नमस्कार मित्रांनो, GMC department अंतर्गत 2025ला जाहिरात आली होती बघा. विभागाचं नाव होतं छत्रपती संभाजीनगर. या विभागासाठी जाहिरात होती. पदाचं नाव होतं प्रयोगशाळा परिचर. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचं गुणवत्ता यादी, म्हणजे तुमचा स्कोअर किती आलेला आहे, फायनल जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता, फायनल किती आहे. तर बघा मित्रांनो, GMC department अंतर्गत जाहिरात आली होती. पदाचं नाव खाली बघू शकता तुम्ही, लॅबोरेटरी अटेंडंट. खाली बघू शकता serial number, roll number, candidate full name, mark after objection, raw score, म्हणजे तुमचा फायनल स्कोअर किती आलेला आहे तुम्ही चेक करू शकता इथं. बघा मित्रांनो, तुमचं बघा स्कोअर किती आलेला आहे कॅन्डिडेटला बघू शकता, 120, 144, 146, 148. तुमचा स्कोअर चेक करायचा असेल तर तुम्हाला काय करा, कंट्रोल F दाबा. कंट्रोल F दाबल्यानंतर तुमचं नाव सर्च करा. नाव टाकल्यानंतर नाव सर्च करा, तर तुम्हाला यादीत तुमचं नाव आहे की नाही आणि तुम्हाला किती स्कोर आलेला आहे तर लगेच पटकन समजून येईल, कारण की यादी खूप मोठी आहे मित्रांनो, तर तुम्हाला नाव शोधायला टाईम लागेल. त्यासाठी तुम्ही कंट्रोल F shortcut कीचा यूज करा, जेणेकरून तुमचं नाव पटकन सापडेल तुम्हाला. बघा मित्रांनो, एकूण कॅन्डिडेट किती आहे बघू शकता तुम्ही, 4274 कॅन्डिडेट आहे मित्रांनो. बघू शकता 4274 कॅन्डिडेट एकूण. 140 प्लस स्कोरवाले कॅन्डिडेट कमी आहे मित्रांनो. ज्यांचा 140 प्लस स्कोर आहे ते सेफ झोनमध्ये आहे पकडून झाला, आणि ज्यांना 140 स्कोर आहे अशा कॅन्डिडेटनी सर्व डॉक्युमेंट काढून घ्या, कारण की रिझल्ट कधी पण लागू शकतो आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण लवकर होऊ शकतं. आणि रिझल्ट कधी लागण्याची दाट शक्यता आहे बघा, डिसेंबर एंडिंगमध्ये रिझल्ट लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ज्यांचा स्कोर 140 प्लस आहे ते सेफ झोनमध्ये आहात असं पकडून चला. रिझल्ट पण लवकरच लागेल. बघून घ्या तुमचं यादीत किती स्कोर आलेला आहे तुमचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.